मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामतीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पेट्रोल, डिझेल, CNG गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक घेऊन आलेलो आहे आपण. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा मित्रांनो. आपल्याला पेट्रोल, डिझेल, CNG गाड्यांचा स्टॉक पण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आपला ॲड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, इंडिया मोटर्स बारामती. गाड्या आपण बघू शकता. सर्वप्रथम लावलेली मारुती सुझुकी सेलेरिओ, 2018, CNG company फिटेडमध्ये, एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये गाडी, सिंगल ओनर. गाडीची ऑफर प्राईस आपण सांगतोय 5,25,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार स्कोडा रॅपिड, 2012, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची ऑफर प्राईस सांगतोय 3,75,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Baleno, super tight condition, choice नंबरमध्ये, 8383, प्युअर पेट्रोल. गाडीची ऑफर प्राईस आहे 7,35,000. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. ही गाडी मिळणार आहे मित्रांनो 1 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून. Next car Tata Tiago, top model, diesel इंजिनमध्ये. गाडी आपण बघू शकता. 2018, सिंगल ओनर, डिझेल इंजन. गाडीची ऑफर प्राईस आहे 4,45,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. Next car Volkswagen Vento, top model, 2014, single owner, insurance valid, diesel इंजिनमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आपण सांगतोय 4,90,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी बलेनो. ही कार मिळणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून. 2020, टॉप मॉडेल, प्युअर पेट्रोल. गाडीची ऑफर प्राईस सांगतो आपण 6,90,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा टियागो, 2018, सिंगल ओनर, डिझेल इंजन. तुम्हाला मिळणार आहे 60,000 रुपये डाऊन पेमेंट भरून मित्रांनो गाडी. गाडी आपण बघू शकता. 4,35,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई वेर्ना, 2013, सिंगल ओनर, डिझेल इंजिनमध्ये, 4,90,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki WagonR, petrol plus LPG, 2013 ending, single owner. ही गाडी मिळणार आहे 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरून. गाडीची ऑफर प्राईस आहे 3,25,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार होंडा सिटी, 2013, petrol plus CNG, single ओनरमध्ये. गाडीची किंमत सांगतो आपण 3,85,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी इको, 2019, single owner, seven seater, CNG, MH 11, Satara पासिंगमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आहे 5,35,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील.
नेक्स्ट कार आहे होंडा जाज 2015, single owner, diesel engine. गाडीची ऑफर प्राईज आहे मित्रांनो 4,85,000, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. Next car Hyundai Creta 1.4, 2019 end, single owner, diesel इंजिनमध्ये. गाडी आपण बघू शकता, एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये. गाडीची ऑफर प्राईज आहे 9,85,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार टाटा नॅनो 2015, CNG company fitted. Final किंमत आहे मित्रांनो 1,15,000. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा ZDI 2018, single owner. गाडी आपण बघू शकता, सुपर टाईट कंडिशनमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आहे 8,85,000, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी swift 2022, petrol plus CNG. गाडीची ऑफर प्राईज आहे 7,75,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. गाडी आपण बघू शकता. नेक्स्ट 2020ची Swift Maruti Suzuki pure petrol, 6,75,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार चॉईस नंबरमध्ये हुंडाई i20 2015, single owner, top model. गाडीची ऑफर प्राईस आहे 6,35,000, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे होंडा सिटी 2015, single owner, diesel engine. गाडीची ऑफर प्राईस आहे 5,85,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार फियाट पुंटो 2016, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आहे 2,35,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार टोयोटा इनोवा 2013, सेवन सीटरमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आहे 8,25,000, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, आपण बघू शकता. लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे. स्टॉक आपण बघू शकता मित्रांनो. नेक्स्ट कार राहणार आहे हुंडाई i20 2014 ending, CNG. गाडीची ऑफर प्राईस आहे 5,25,000, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार हुंडाई i20 2015, diesel engine. गाडीची ऑफर प्राईस आहे 5,75,000, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, बघू शकता. नेक्स्ट कार महिंद्रा थार 2023, 4x4, diesel इंजिनमध्ये. गाडीची ऑफर प्राईस आहे 16,35,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच मान सन्मान करून दिला जाईल. नेक्स्ट कार मारुती सुझुकी बलेनो 2018, single owner, 6,35,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्की कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी swift 2021, pure petrol, 7,25,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी swift diesel इंजिनमध्ये एकदम मोस्ट डिमांडेड कार, 2019, 7,75,000, कमी जास्त करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Swift diesel इंजिनमध्ये 2019, गाडीचे ऑफर प्राईस आहे 7,75,000, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे XUV 500, 2015, single owner, W6, 6,90,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार हुंडाई वेन्यू, 2019, single owner, top मॉडेलमध्ये, 1.6 SX, 6 एअरबॅगमध्ये गाडी मित्रांनो, बटन स्टार्ट विथ सनरूफ. गाडीची ऑफर प्राईस आहे 9,35,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. मित्रांनो, आपलं लोकेशन राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, गोलब ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती.